जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज एक प्रश्न म्हणण्यापेक्षा एक समीक्षा करायची आहे स्वतःच्या मनाची मला. ती समीक्षा अशी आहे की मी नेमकं समाजकारण करतो, समाजसेवा करतो, धंदा करतो, व्यवसाय करतो, देवाची सेवा करतो की नेमकं काय करतो? हा प्रश्न का निर्माण झाला? कारण असं झालं की मलकापूर शहरामधून 2-3 व्यक्ती जगदंबा देवी संस्थान येथे म्हणजे माझ्या राहत्या घरी देवीच्या दर्शनासाठी आले. दर्शनं वगैरे झाली, त्यांना चहा वगैरे पाजला. साहजिकच ज्यांनी कोणी तोंडाने हातामध्ये धागा वगैरे मागितला त्यांना धागा वगैरे सेवेकरी बांधून देतात, उदीची पुडी वगैरे देतात. हे सर्व झाल्याच्या नंतर त्या समोरच्या व्यक्तींनी डिमांड केली, म्हणजे प्रश्न विचारला, <clears throat> आम्हाला सरांची ताबडतोब भेट होईल का? सेवेकऱ्यांनी सांगितलं की नाही, सर शाळेवर गेलेले आहे, ताबडतोब भेट होणं शक्य नाही. या प्लस सरांचे वेटिंग म्हणजे भेटीसाठी भरपूर वेटिंग आहे, जवळजवळ 4 ते 5 महिन्याच्या तारखा बुक आहे, दररोजचे वेगवेगळे भक्त आहे, त्यामुळे तुमचा नंबर 4 ते 5 महिने लागणार नाही. ते म्हटले नाही, पण आम्हाला अर्जंट भेट हवी होती. मग सेवेकऱ्यांनी सांगितलं, तुम्हाला जर अर्जंट भेट हवी असेल तर ही एवढी एवढी फी आहे आणि ती फी जास्तच आहे, मुळामध्ये जास्त आहे, एवढी एवढी फी आहे, या फीमध्ये तुम्हाला सरांचा 1 ते 1.5 तास वेळ भेटेल आणि तुमचं काय घराणं असेल ते सर्व तुम्ही सरांना सांगा, त्यांच्या हाताने तुमची बांधी बंदोबस्त इलाज काय असेल तो करवून घ्या. समोरचा व्यक्ती त्यावरती म्हणतो, एवढे पैसे मागितले म्हणे, आम्हाला असं वाटलं की सर समाजाची सेवा म्हणून हे सर्व फुकट करत असतील, आम्ही फुकटची अपेक्षा धरून आलो होतो. तर सेवेकऱ्यांनी सांगितलं नाही, फुकट वगैरे काही होत नाही, तुम्ही जाऊ शकता. त्यांना धागा उदी दिली, चहा पाजला, वापस पाठवलं. दुसरं, अहिल्यानगर शहरावरून एक मावशी आल्या 4 ते 5 दिवसांच्या खाली. तेव्हासुद्धा मी शाळेवरती गेलेलो होतो, घरी नव्हतो. आता तुम्ही म्हणाल की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये कसली शाळा, तर आमची शाळा जी आहे ही संस्थेअंतर्गत आहे आणि ती प्रायव्हेट संस्था आहे. तर कॅम्पेनिंगला शिक्षकांना जावं लागतं, काही शिक्षकांना शाळेवरती थांबावं लागतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये सुद्धा नवीन ॲडमिशनसाठी जे पॅरेंट्स येतात, जे पालकवर्ग येतो, त्यांना सॅटिस्फाय करावं लागतं, त्यांना सर्व माहिती पुरवावी लागते. यासाठी शिक्षकांच्या ड्युट्या बांधलेल्या असतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सुट्ट्यांमध्ये आम्हाला फक्त 15 दिवसच सुट्टी मिळते आणि इतर पूर्ण 1.5 महिना आम्हाला शाळेवरती जाऊन हजेरी लावावी लागते, पूर्ण वेळ थांबावं लागतं. तसं मी शाळेवरती गेलेलो होतो. अहिल्यानगरच्या मावशी आल्या आणि म्हटल्या, आम्हाला ताबडतोब सरांच्या हाताने बांधी करून द्या. सेवेकऱ्यांनी सांगितलं की मावशी, 1.5 ते 2 महिने तुमचा नंबर काही बांधीसाठी लागणार नाही, कारण पूर्वी भरपूर जणांची बुकिंग आहे, नवीन नवीन कॉल येतच आहे, त्यामुळे तुमची बांधी ताबडतोब होणार नाही.
त्यावरती त्या मावशींनी खांद्यावरचा पदर कमरेला खोचला आणि त्या भांडायला लागल्या, यूट्यूबवरती मोठमोठे व्हिडिओ कशाला बनवता, मी समाजाची सेवा करतो म्हणून नगारा कशाला पिटता, आम्ही त्या भरोशावरती आलो, इथं आल्यावरती आता हा दावा खोटा कस काय निघाला, आणि आम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की ताबडतोब तुम्ही केव्हाही कुठेही कसंही असाल तरी या, मी तुमच्यासाठी उपलब्ध आहे, असं आंधळे सर बोलले होते वगैरे वगैरे वगैरे. आता हा जो सर्व धिंगाणा झाला त्याच्यात त्या मावशींना तारीख दिली. आता तारीख घेऊन त्या मावशी पुन्हा माझ्याकडे येणार आहे आणि जेव्हा माझ्याकडे येतील तेव्हा त्यांची माझी समोरासमोर भेट होईलच. मग काही प्रश्न माझ्या मनाला पडले की हे जे काही 2-3 उदाहरणं आहे यावरून आपण स्वतः समोर येऊन स्पष्ट केलं पाहिजे की मी समाजसेवा करतो की व्यवसाय करतो, देवाचं मंदिर चालवतो की धंदा चालवतो, सर्व गोष्टी मोकळ्यापणाने बोलायला पाहिजे. चला उलटी सुरुवात करतो. ज्या अहिल्यानगरच्या मावशी म्हणतात की आंधळे सरांनी सांगितलं केव्हाही कुठेही कसेही असाल ताबडतोब माझ्याकडे या, मी तुमचा इलाज करतो, तर मी या ठिकाणी जाहीरपणे चॅलेंज देत आहे, असा माझा यूट्यूबच्या चॅनलवरचा एक व्हिडिओ मला कोणीतरी शेअर करा, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं केव्हाही कुठेही कसेही असाल ताबडतोब माझ्याकडे या, मी ताबडतोब इलाज करतो. आज माझ्याकडे 6-6 महिन्याची वेटिंग आहे, हे अगदी खरं आहे. पण जेव्हा माझ्याकडे एवढी वेटिंग राहत नसायची, अगदी दर आठवड्याला मी भक्तांचा इलाज करायचो, तेव्हासुद्धा मी असा कुठला दावा केला नव्हता की ताबडतोब माझ्याकडे या, कारण मलाही माझं पर्सनल आयुष्य आहे, माझा शेड्यूल ठरलेला आहे, माझी शाळा आहे, शाळा सुटल्यानंतर माझे प्रायव्हेट क्लासेस आहे, उपासना शिबिराच्या भक्तांची शिबिरं ठरलेली आहे, माझ्याकडे येणारे वैयक्तिक जे भक्त कोडी घेऊन येतात त्यांचा वेगळा वार आणि दिवस ठरलेला आहे, ज्या भक्तांना मी खाजगी भेटीसाठी वेळ देतो त्या वेगळ्या अपॉइंटमेंट ठरलेल्या आहे, बांधी पूजेवाल्यांसाठीच्या वेगळ्या अपॉइंटमेंट आहे. म्हणजे सांगायचा उद्देश काय, ज्ञानमाळीसाठी वेगळी तारीख काढावी लागते. माझा प्रत्येक दिवस हा विशिष्ट कामासाठी बांधला गेलेला आहे, मी कुठल्याच दिवशी रिकामा नाही. मग मी असा जाहीरपणे दावा करू कसा की केव्हाही कुठेही कसंही माझ्याकडे या, मी 24 तास अवेलेबल आहे, असा माझा कुठलाही व्हिडिओ यूट्यूबवर अवेलेबल नाही, माझा तसा दावा नाही आणि तेवढं खरंच रिकामपण माझ्याजवळ नाही. अगदी हात जोडून विनम्रपणे सांगतो, खरंच नाही. आता ह्या मावशींनी नेमका कुठला व्हिडिओ पाहिला, मी जर घरी असतो तर त्यांना विचारलं असतं तो व्हिडिओ मला दाखवा, पण त्या मावशी गेल्या, हरकत नाही, जेव्हा पुन्हा भेटीसाठी येतील आता त्या, तेव्हा त्यांना हा प्रश्न मी विचारेन. दुसरा मुद्दा, आता मलकापूरवरून जे काका आले होते, जे म्हटले की एवढी फी मागता, एवढी फी म्हणजे किती, 5,000, 7,000, 11,000, जी काही माझी असेल ती, जे घेतो मी ओपनली घेतो, अगदी 5,000 घेतो, 7,000 घेतो, 11,000 रुपये घेतो, 250 रुपयेसुद्धा घेतो, 1,100 रुपयेसुद्धा घेतो. प्रत्येक कामाची फी वेगवेगळी आहे. 250 रुपयापासून सुरुवात होते ते 11,000पर्यंत जाते, जी आहे ती ओपन आहे.
आणि त्या काकांना जेव्हा ही फी फार जास्त वाटली, त्या काकांसाठी मला एक सांगणं आहे, तुम्ही जेव्हा एखाद्या हॉटेलमध्ये जाता आणि त्या ठिकाणी मेनू कार्डवरून एखादी भाजी ऑर्डर करता तर दुकानदार तुम्हाला ती फुकट देत नाही. कपड्याच्या दुकानामध्ये जाता, एखादा ड्रेस विकत घेता, तोही फुकट मिळत नाही. शेतकऱ्याकडून जाऊन भाजीपाला घेता, तो भाजीपालाही विकत मिळत नाही. दूध डेअरीवाल्याकडून दूध, दही, तूप घेता, तेही फुकट मिळत नाही, विकतच मिळतं. तर या ठिकाणी तुम्ही ज्या काही गोष्टी विकत घेता या सर्व गोष्टींना एक मूल्य आहे, म्हणून त्या गोष्टीची किंमत आहे. दुधाचा भाव आज रोजी 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये लिटर आहे, म्हणून त्याची किंमत आहे. ते दूध जर फुकट मिळायला लागलं तर आपण ते नालीमध्ये फेकून देऊ. कपडे जर फुकट मिळायला लागले तर आपण दिवसातून 3-3 ड्रेस बदलू आणि त्यांना फेकून देऊ, पुन्हा वापरणार नाही. भाजीपाला फुकट मिळाला तर तो आपल्या घरामध्ये सडून जाईल, पण त्याचा वापर होणार नाही. हॉटेलवाल्याने जर फुकट जेवू घालायला सुरुवात केली तर अख्खं गाव तिथे जेवायला जाईल, लोकांना कष्ट करण्याची गरजच राहणार नाही. प्रत्येक गोष्टीचं मूल्य ठरलेलं आहे. तसंच हा माझा एक प्रकारे व्यवसाय आहे. स्पष्टपणे बोलतोय, हा माझा व्यवसाय आहे, हा माझा बिझनेस आहे, हा माझा धंदा आहे. रिपीट, हा माझा धंदा आहे. आणि या धंद्यामध्ये माझ्या विकणाऱ्या मालाला मी किती किंमत ठरवायची याचं पूर्ण स्वातंत्र्य मालक म्हणून स्वतः मला आहे. मग त्या ठिकाणी मी देवीचा अभिषेक घालत असेल, त्यामध्ये मला पैशाची अपेक्षा आहेच, फुकट का घालू? मी कोडी सोडवत असेल तर मला पोटपाणी आहे, फुकट का सोडवू? कोणाच्या बांध्या करत असेल तर माझ्या मागे प्रपंच आहे, फुकट का करू? ज्ञानमाळी करत असेल तर माझ्या मागे संस्थांचा पैशाचा कारभार आहे, सर्वांना पगारी द्याव्या लागतात, वेळेवरती जागची वस्तू जागेवर उभी करावी लागते, कोणासमोर हात पसरून वाढे माय वाढे माय किंवा भगवान के नाम पे दे दे रे बाबा नाही चालत, स्वतःच्या कष्टावरतीच करावं लागतं. त्यामुळे माझ्या दुकानामध्ये, माझ्या व्यवसायामध्ये, माझ्या मंदिरामध्ये, माझ्या बिझनेसमध्ये मला जेवढा भाव परवडतो तेवढा मी ठेवलेला आहे. अनेक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की मी फुकट काहीच करत नाही, मोजून पैसे घेतो. आता दुसरा विषय समाजसेवा. तर माझी समाजसेवा आहे की नाही हे कोणाला विश्लेषण करून सांगण्याची मला अजिबातच आवश्यकता नाही. जे माझ्याजवळ राहतात त्यांना माझी पूर्ण कल्पना आहे, तरीसुद्धा मलकापूरच्या काकांसाठी हा विषय पुन्हा रिपीट करतो. माझी समाजसेवा आहे, परंतु ती वेगळ्या स्तरावर आहे. मी जवळपास 2 आणि 2 4 आणि 1 5 आणि 1 6, 6 वृद्ध जोडपी आहेत, म्हणजे 3 जोडपी आहे, एकूण 6 जण आहेत, ज्यांची मुलं त्यांना सांभाळत नाहीत, जेवायला देत नाहीत, कुठल्याही प्रकारे खर्च देत नाहीत, त्यांना घरामध्ये राहू देत नाहीत. अशा वृद्ध 6 जोडप्यांना मी जेवण खावण, कपडे लत्ते, दवाखान्याचा खर्च आणि त्यांना हात खर्चाला सुद्धा पैसे देतो. देऊळगाव राजाला या सर्वांना समोर उभं करेल, ते त्यांच्या तोंडाने सांगतील, पण त्यांची नावं सांगून मला इथे त्यांचा अपमान करायचा नाहीये.
सध्या बारामतीमधून एक महिला माझ्याकडे आली, जिच्या मुलांनी आणि सुनेनी तिला घराच्या बाहेर हाकललेली आहे, अंगावरच्या कपड्यांनिशी हाकललेली आहे. तिला मी स्वतः ठिकाणी दत्तक घेतलं आणि तिला सांगितलं की तुझ्या जीवा जीव असेपर्यंत तुझा संपूर्ण जेवण खावण, कपडे लत्ते, दवाखाना आणि तुला लागणारा हात खर्च, सर्व खर्च मी करेल. तू माझ्या आईसारखी आहेस, तुला मी आजच दत्तक घेतलं असं समज. त्या महिलेचाही मी स्वीकार केला. माझ्याकडे गोशाळेची सेवा होते, गायींना अन्नदान होतं, मुक्या प्राण्यांना अन्नदान वेगळं होतं. मला कुत्र्या मांजरांची प्रचंड आवड आहे, त्यामुळे त्यांना नित्य अन्नदान माझं सुरूच असतं. घरी पाळलेल्या कुत्र्यांबद्दल बोलत नाहीये, बाजारामधल्या भटक्या कुत्र्यांनाही दररोज मी भाकरी नेऊन नेऊन टाकतो. रस्त्यावरती गोरगरीब भिकारी असतील, गरीब लोक असतील, त्यांना वेळप्रसंगी शाल, अंगावर घ्यायचे ब्लँकेट, अंगावर घालायचे कपडे, पिण्याचं पाणी, ताजं शुद्ध जेवण, वेळप्रसंगी कोरडा शिधा, तेल, तांदूळ, जे काही मला भक्तांकडून दान येतं त्यापैकी ठराविक भाग मी स्वतः जाऊन भिकाऱ्यांना दान करतो, कारण ते मला वाटतं की त्यांच्या मुखात जाणं जास्त गरजेचं आहे. याबरोबरच जगदंबेला महागातील महाग ज्या साड्या येतात तर एक साडी आम्ही फक्त 2 ते 3 वेळेला नेसवतो आणि कोरीच्या कोरी साडी गरीब महिलांना आम्ही दान करतो, 1 रुपयासुद्धा न घेता. मी आतापर्यंत कधीही देवीच्या साड्यांचा लिलाव केला नाही, त्या विकल्या नाही, दिल्या असतील कोणाला तर त्या फुकटच दिल्या. अनाथ आश्रमांमध्ये, वृद्धाश्रमामध्ये आणि त्या ठिकाणी असणाऱ्या भटके विमुक्त समाजासाठी सुद्धा माझं काही ना काहीतरी कार्य सुरूच असतं. मग आता हे सर्व माझं सामाजिक कार्य माझ्या ठिकाणी मी करतोय, स्वतःच्या खर्चातून करतोय, कोणाचीही मदत न घेता करतोय. आणि आज रोजी माझी एक आयडिओलॉजी माझ्या डोक्यामध्ये फिक्स आहे. ती आयडिओलॉजी अशी आहे की आज जर मी 100 रुपये कमवत असेल भक्तांच्या जीवावरती, माझ्या कमाईवरती, शाळेमधून, क्लासेसमधून किंवा कोढी सोडवून वगैरे वगैरे, जी काही माझी सर्व कमाई आहे, या कमाईपैकी 10% हिस्सा मी पूर्णपणे दान धर्मामध्ये घालवतो, 90% मंदिर संस्थांना वापरतो. मग त्यामधून मंदिर संस्थांसाठी जागा खरेदी करणं सुरू आहे. पुढील काळामध्ये भक्त निवास, भव्य भक्त निवास बांधण्याचा आराखडा आहे. मोफत अन्नछत्रासाठी मोठी इमारत बांधण्याचा आराखडा आहे. आणि माझ्याकडे येणाऱ्या भक्तांना राहणे, खाणे, पिणे कमीत कमी दरामध्ये किंवा मोफत कसं देता येईल याकडे माझा भर राहणार आहे. आज माझ्याकडे येणाऱ्या भक्तांना लॉजमध्ये जावं लागतं. लॉजवाले त्यांच्याकडून 500 रुपये, 800 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये, काही काही लॉजवाले तर एवढे हुशार आहेत 2500-2500 रुपये खोलीचे घेऊन राहिले. काय तर म्हणे AC room देतो म्हणे आम्ही. मला वाटतं त्या ठिकाणी आज रोजी मी छोट्या छोट्या खोल्या जरी काढल्या किंवा मोठाले हॉल काढले तर एका वेळेला 100 भक्तांना मोफत झोपता येईल. त्यांना तिथेच टॉयलेट, संडास, आंघोळ, जेवण खावण सर्व गोष्टी करता येतील. आणि या बदल्यामध्ये जर त्यांच्या मनाला वाटलं ते 5-10 रुपये देवीच्या दानपेटीमध्ये टाकतील, नाही टाकावं वाटलं ते मोफत राहतील, खातील पितील. हा माझा पुढचा मानस आहे. हा सर्व प्रपंच आणि कारभार फुकट उभा राहतो का? मी जर समाजसेवा करायला निघलो तर अहो मला अंगावरचे कपडे विकून लंगोटी लावून फिरावं लागेल, कोणी भीक सुद्धा वाढणार नाही.
कलियुगाची म्हण आहे, काम सरो आणि वैद्य मरो. एकदा काम सरलं मग आंधळे सर गेले तरी चालतात. ही जगाची रीत मी आत्तापर्यंत बघत आलोय. त्यामुळे मी समाजसेवा करतो, माझ्या वेगळ्या स्तरावर करतो आणि त्याही पलीकडे जाऊन मी सांगतो, माझ्याकडे एक नियम आहे, जर कोणी खरोखर अत्यंत गरीब असेल, अत्यंत हालाखीच्या परिस्थितीमध्ये असेल, त्यांच्याकडे खरोखर पैसे नसतील, तर अशा प्रत्येक एका शिबिरामध्ये मी एका गरीब उपासकाला फुकट ॲडमिशन देतो. तशी माझी सूचनासुद्धा आमच्या सेवेकऱ्यांना असते की जर कोणी खरोखर गरीब असेल त्यांची शहानिशा करा, त्यांची त्या ठिकाणी बायोडाटा तपासा, खरोखर गरीब जर निघाले तर त्यांना एका कुठल्या तरी शिबिरामध्ये मोफत ॲडमिशन द्या. कोढं पाहण्यासाठी एकाला मोफत ॲडमिशन द्या, पूजेसाठी एखाद्याला मोफत ॲडमिशन द्या. म्हणजेच काय, मी जसं सांगितलं ना की 100 रुपयाच्या मागे 10 रुपये धर्मकार्यासाठी गेले पाहिजे, तो माझा संकल्प आजही सुरू आहे. मध्यंतरी एका ताईने मला कमेंट केले की सर मी तुम्हाला फोन केला आणि तुमच्या सेवेकऱ्यांनी मला 11,000 रुपये मागितले, तर अगदी मागितले. तर त्याचा विषय असा आहे ताई, तुम्ही तातडीची भेट मागत आहात आणि तिच्यामध्ये बांधी करून मागत आहात, त्याची फी 11,000 रुपये आहेच आहे. पण तुम्ही खरोखर जर गरीब असाल, तुमच्याकडे पैसे नसतील, मला पत्र लिहून त्यामध्ये तुमची परिस्थिती सांगा, त्या पत्रामध्ये तुमचा मोबाईल नंबर द्या, आमच्यातर्फे तुम्हाला स्वतःवरून कॉल येईल आणि तुम्हाला कुठेतरी आम्ही मोफतपणे ॲडमिशन देऊ. करेल ना मी, मोफत का करणार नाही? अहो मी आत्तापर्यंत अनेक लोकांना त्या ठिकाणी मोफत ॲडमिशन दिलेले आहे, फुकट बांधी पूजा केलेली आहे, फुकट ज्ञानमाळसुद्धा केलेली आहे, फुकट त्या ठिकाणी उतारे केलेले आहे, फुकट कोडी सोडवलेली आहे, सर्व गोष्टी केलेल्या आहेत. पण सर्वांचाच फुकट करायचं म्हटल्यावर मला घर विकून चौकट गळ्यामध्ये बांधावी लागेल, माझ्या धंद्यावर परिणाम होईल, मी उपाशी मरेल, माझं संस्थानला कुलूप लागेल, तेवढं मी करू शकत नाही. जेवढं माझ्याने होतं तेवढं करतो. आज तुम्ही सांगा, एखादा कपड्याचा दुकानदार जर 100 गिऱ्हाईकामागे 10 गिऱ्हाईकांना फुकट कपडे देत असेल तर त्याला मोठं धर्मात्मा म्हणण्यात येतं. अरे बापरे, तो जो कापड दुकानवाला आहे ना, तो दर 100 मागे 10 गरिबांना मोफत कपडे देतो, त्याच्यासारखा पुण्यात्मा तोच. एखादा हॉटेलवाला जर दररोज एखाद्या गरिबाला जेवू घालत असेल, त्याला मोठं कर्णापेक्षाही मोठं दानवीर मानण्यात येतं. अरे एवढी महागडी हॉटेल आहे, खानावळ आहे, पण तो तो हॉटेलवाला आहे ना, तो मोफतपणे जेवू घालतो एका गरिबाला. अरे इकडं आंधळे सर तर हे कित्येक दिवसापासून करतायत ना, मोफत शिबिरामध्ये ॲडमिशन देतायत, मोफत पूजा घालतायत आणि त्याचे अनुभव मला असे आलेले आहे. बहुतेक नाशिकची ती चाभरीबाई, काय नाव तिचं, ती रश्मी देसाई, तेच नाव होतं ना, ती बॉबकटवाली आली होती, ती पैशाला चुना लावून गेली आपल्याला मोठा. उघड उघड बोलतो, मला माघारी बोलता येत नाही. रश्मी देसाई नावाची बॉबकटधारी महिला जी स्वतः करोडोच्या बंगल्यामध्ये राहते, जिच्याकडे 1 लाखाचा अँड्रॉइड मोबाईल आहे, अहो रडली पडली माझ्यापाशी येऊन, म्हटली सर माझ्याकडे भाड्यालाच पैसे नाही, तुम्हाला द्यायला तर नाहीच नाही. तिची मी 15-16 हजाराची पूजा फुकट घातली, प्लस तिला भाड्याला तोड्याला घरी जेवणासाठी म्हणून 7,000 रुपयांची मदत केली, प्लस तिला 15,000 रुपये वेगळे दिले, ते 15 अधिक हे 7. आणि नंतर माहीत पडते की त्या महिलेच्या घरी कोटीचा बंगला आहे, 4 व्हीलरमध्ये फिरणारी बाई आहे. रडून पडून दाखवून बाईनं जिरवलं.
का नाव घेऊ नये अशांचं? घेतलंच पाहिजे. दुसरं उदाहरण, त्या ठिकाणी एक व्यक्ती आले मागे, ते थोडे वयस्कर होते, 50-55 वर्षाचे असतील. म्हटले, सर माझ्याकडे फक्त भाड्यापुरते पैसे आहे, मी उपासना शिबिराला थेट आलो, बुकिंग केलेली नाही, मला प्लीज शिबिरामध्ये बसू द्या. मी त्यांना बसू दिलं. वापस जायच्या वेळेला ते इतरांना सांगतात की मंत्रालयामध्ये नोकरीला आहे आणि मला एवढे एवढे पगार आहे. मंत्रालयामध्ये नोकरीला असणारा माणूस ज्याचा पगार त्या ठिकाणी 50-55 हजार आहे, बाकीचे काही टेबला खालून येत असतील ते वेगळे, त्या माणसाने खोटं बोलून शिबिरामध्ये ॲडमिशन घ्यावी का? कसं ठरवायचं गरीब कोण आणि श्रीमंत कोण? पण सर्व डोळे जगदंबेला आणि ईश्वराला. मी तरीसुद्धा या ठिकाणी जर कोणी खरंच रडलं पडलं किंवा पत्र लिहून मला परिस्थिती कळवली तर मोफत ॲडमिशन देतो. खरोखर कोणी गरीब असेल मला तसं कळवा, मी तुमचा मोफत इलाज करायला तयार आहे, कारण मला धर्मकार्य सुरू ठेवायचं आहे, थोडीफार सामाजिक सेवा सुरूच ठेवायची आहे. सर्वांचं फुकट मी करू शकत नाही, तो माझा धंदा आहे. कमीत कमी 10 वेळेला मी धंदा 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 शब्द बोलत आहे, उद्या माझ्यावरती क्लेम नको. माझा ना स्वच्छ पाण्यासारखा स्वभाव आहे, जसा मी आहे तसंच मला तुमच्यासमोर प्रेझेंट व्हायचं, मला दिखाऊ कावळा बनायचं नाही. आणि पुढचा विषय म्हणजे आज रोजी मी एवढं क्लॅरिफिकेशन देतो, आज मी जे पैसे घेतो, पैसे घेत असताना मी समोरच्या भक्तांचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड घेतो की त्यांच्याकडून आम्हाला किती ट्रान्झॅक्शन आलं ते ऑनलाईन दिसलं पाहिजे. आणि हा सर्व लेखाजोखा ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही धर्मदाय आयुक्तांकडे सादर करतो. ऑडिटमध्ये तो सर्व हिशोब असतो. या हिशोबातून मी आत्तापर्यंत 1.5 कोटी रुपयाची जमीन जगदंबा देवी संस्थांच्या नावाने खरेदी केली. ही 1.5 कोटी रुपयांची सर्व प्रॉपर्टी आणि जमीन हिचा मालक मी नाही तर संपूर्ण बॉडी ट्रस्ट आहे, म्हणजे एकूण 7 जण त्याचे मालक आहे. का की उद्या माझं मन बदलेल, मला पुढे मुलं झाली त्यांची मनं बदलतील, पुढच्या पिढीचं देवीच्या इस्टेटीवरती मन जाऊ नये म्हणून स्वतःच्या कष्टाने कमावलेली इस्टेट मी जगदंबेच्या नावावरती केली. यापेक्षा मोठं मला कोणाचं पत्रक किंवा प्रमाणपत्र नको आहे. ती अंबाबाई 18 भुजावाली, तिला माहिती आहे मी काय चीज आहे, माझ्या मनाला माहिती आहे, माझ्या गुरूंना माहिती आहे. मलकापूरसारखे काका, अहिल्यानगरची मावशी, रश्मी देसाई सारखी हलकटबाई यांच्या प्रमाणपत्राची गरज अजिबात नाही. गंमत तुम्हाला सांगतो, विषयानं विषय निघाला म्हणून. मी खाणं पिणं, मी आतापर्यंत कोणाला किती साड्या नेसवल्या ह्या विषयात तर मी जातच नाही, पण साधा विषय आहे. मागच्या गुरुपौर्णिमेला एक नाव होतं, ए दुर्गेश, ते हनुमत खेडच्या बाईचं नाव काय होतं? मी 25,000 रुपये दिले होते तिला, संगीता चेके, राईट, चित्ते चित्ते, हां.
नावागावासकट सांगतो हा, म्हणजे कोणाला चेक करायचं असेल ना, 100% त्या बाईच्या घरी जाऊन चेक करा. गावाचं नाव आहे हनुवतखेड, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. गुरुपौर्णिमेच्या एक दिवस आधी ही महिला येऊन मला भेटली. मी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी हॉल बुक केला होता. त्या हॉलचं त्या ठिकाणचं भाडं 15,000 रुपये होतं आणि इतर आम्हाला त्या ठिकाणी पुरी भाजीचा बेत करायचा होता. असा सर्व खर्च आम्ही 30,000 रुपये वेगळा काढून ठेवलेला होता. 30,000 फक्त गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमासाठी काढलेले होते. ही महिला एक दिवस आधी येऊन भेटली आणि रडायला लागली. म्हटलं, बाई तू कुठलची, तू कोण? म्हणली, मी संगीता चित्ते, मी राहते हनवतखेडला, सिंदखेड राजा तालुक्यामध्ये. सर, माझा नवरा ICUमध्ये आहे दीपक हॉस्पिटलला. आणि तिने मला मोबाईलमध्ये फोटो दाखवले. ओळखीची बाई नाही, माझ्या नात्याची नाही, ओळखीची नाही, माझी शिष्य नाही, काहीही संबंध नाही. म्हटलं, तुझा माझ्याकडून अपेक्षा काय आहे? म्हटली, सर प्रार्थना पण करा आणि जर होत असेल तर माझं कुंकू वाचवण्यासाठी मला पैशांची मदत करा. मी एका क्षणाचाही उशीर केला नाही. त्या 30,000पैकी 25,000 रुपये उचलून संगीता चित्तेच्या हातात दिले. 5,000 रुपये फक्त माझ्याजवळ ठेवले. म्हटलं, जा बाई, हे पैसे मला कधीच वापस देऊ नको. मी असं समजेन की ही गुरुपौर्णिमा तुझ्या नवऱ्याचा प्राण वाचवण्यासाठी माझी खर्ची पडली. नावागावासकट सांगितलं, जाऊन तिथे चौकशी करा. 25,000 रुपये दिले, परंतु बिचाऱ्या बाईचा नवरा काही वाचला नाही. ती नंतर 2 महिन्याने आली, खूप रडली. म्हणली, सर खूप पैसे गेले ICUमध्ये आणि 8,000 ते 9,000 रुपये रोज चालू होता. तुम्ही दिलेले पैसे पण मी ICUमध्येच घातले, पण माझे पती वाचले नाही. पण तिने उपकार एवढे मानले की मला माझ्या सख्ख्या बापाने मदत केली नाही, सख्ख्या सासू सासऱ्यांनी मदत केली नाही, कारण त्यांचा ते इतरांपेक्षा विभक्त राहत होते. तुम्ही मला सख्ख्या बापासारखी मदत केली सर, मी तुमचे उपकार विसरणार नाही. ही माझी वृत्ती आहे. अशी असंख्य हजारो उदाहरणं मला देता येतील. ही उदाहरणं माझी जगदंबा पाहते, माझी सप्तशृंगी, माझी काळूबाई, माझी रेणुका, माझी तुळजाभवानी पाहते. मला तुमच्या आमच्यासारख्यांना सांगण्याची, सर्टिफिकेट घेण्याची गरज ती काय? त्यामुळे कृपया या ठिकाणी कोणतेही कामं फुकट होत नाहीत. व्यवस्थित फी घेतली जाते, भरमसाठ घेतली जाते आणि भरमसाठ फी घेऊन सुद्धा पुढचे 9 ते 10 महिने तारीख रिकामी नाही, हे या ठिकाणी प्रांजळपणे हात जोडून कबूल करतो. पैसा कुठे चालला ते विचारण्यासाठी माझ्या छातीवरती धर्मदाय आयुक्त आहे, ऑडिट आहे, सरकार आहे, लेखा विभाग म्हणजे आयकर विभाग आहे, ते बघून घेतील. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. आणि जे खरोखर गरीब असतील मला कळवा. दर शिबिरामध्ये एका गरीबाला मी मोफत प्रवेश देतो, तो इथून पुढे सुद्धा देणार. अपंग असाल, अंध असाल, गरीब असाल, खरोखर तुमच्याकडे पैसा नसेल तर मी 10 जणांच्या मागे एका गरीबाचा इलाज फुकट तर नक्की करू शकतो. तेवढं मनाचं मोठेपण मला माझ्या जगदंबेने आणि माझ्या परमपूज्य गुरूच्या आशीर्वादाने मिळालेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.